तुला त्याला पैसा म्हणतात आणि हे पैसा सरदा याला पैसा म्हणतात. छान असा पैसा. मग घे की तुला सरदे, तुला घे की पैसा. अगं यानं क्या आपल्या सी सी कॅमेरा बसवलाय, त्याचं घर आहे बाई. आणि त्यानं पण कुत्रं पाळलंय की चांगलं. चावतंय का काय? अरे अरे अरे, छान आहे अगदी. लॅबच आहे काय? लॅब आहे. तुम्ही आहे की? लय दिवस झालो हो साप धरून इथं, त्यामुळे माझं जम्बलिंग होईल.
मुलगा आलेला काय?
हा भैया आलता. काय आहे ग?
अगं अगं ते बेकार की बेकार किती
बी बी काढ कशाच तर आहे एवढ्याच बी घेते.
मी सावता त्याच्या मागं गेला ह्याच्या.
कुठं गेलाय भैया?
बुटात नाही तर तिथं हाय हाय तिथंच आहे. थांबा काढू देत, बघू देत की जरा.
काल एक बुटात नाग धरलाय आम्ही.
नाही माग आहे.
नाही नाही, बुटात नाही.
बिलकुल आहे.
बेडूक आलं बाहेर,
हा, बिलकुल आहे त्याच्यात.
कारण दोन तीन साप आपण बुटातच धरलेत ना. पलीकडे लक्ष ठेवलंय की त्यांनी.
तिकडं होय.
काय का काय ओळखलंय माळे साहेब?
नाग आहे.
नाग आहे.
आम्ही प्लेट उचलल्यावर नाही फडी काढला असं.
हा फडी काढला म्हटल्यावर नाग आहे.
हे हातान काढू नको.
नाही काढत.
त्यांना सवय झालेली असते.
ते वरचं काय काढायला पाहिजे.
ओ वरती काढा जावा.
चालतो हात लावले.
चालतोय चालतोय.
नाही.
बेडाक धरलंय बघ ते एक आत गेलं. श्रद्धा
अजून
आणि बिळ आहे. खाली नाही बाळा, वर पण जाऊ शकतो.
नाही वर गेला नाही, मी बघत बसलोय.
हा?
वर बघत बसलोय मी. खालीच आहे तिथं.
हलवा. इथे खाली गॅप आहे जायला हो.
काय काय?
दीदी, तू इकडल्या साईडला ये, तिथं
हॅलो.
हा.
बीळ आहे नाही तुला.
हा, तुला नंतर फोन करतो जरा, थांब. साप आहे.
श्रद्धा बघ
जरा माणसं आले आमच्यातच आले.
बघ
कुठे गेला वर? बरं जा काही पकडली तुझी झाले की आता आहे.
श्रद्धा
ओ वर बसला. नाही गेला बघत. नाही नाही, उशीर आम्ही तिथं बसलो.
उंदीर एक निघाले त्यात.
उंदीर आहे.
लागेल ते मग.
त्यांची साप नाही.
हाय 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 हाय, त्याच्या खाली बरोबर बसलं पड्याला कोपरा, पड्याला कोपऱ्यात आहे.
हाय त्याच्या डब्याखाली हाय. डब्याखाली. डबा असं पालथा करा भाऊ. डबा.
वाकडा करा.
इथं काहीतरी द्या घालायला.
या कोपऱ्याला, या कोपऱ्याला आहे.
पुढे उभारले त्यात आहे.
श्रद्धा
आणि चलाय काय चलाय काय लई.
तिकडे पलीकडे मैदानात घे त्याला स्टिकनं. श्रद्धा राहून तिकडे काय इकडे घे त्याला मैदानात.
बाळा माया
कुठं जातोय बेबी असेल कुठं आहे?
काय या कोपऱ्यात आहे.
हे पण असं करायला पाहिजे.
हा
ओ जरा डबा धरा या तुम्ही.
डबा उचला मग.
होय.
सार इकडे सार त्याला इकडे. हा अंदर
आलं आलं तकडे पायात आलं शारदा तुझ्या.
नाही येत हो, घेऊ नका माय.
पाडा हे पाडा.
पाडा नाही सांडत, पाडा.
सारखं घ्या खाली पडा
नाही आलं बघा, बाहेर आलं बघा.
गेलं डब्यात आम्ही गेलो डब्याखाली. हा हा तिकडे घ्या.
तिकडे सार त्याला
हा तिकडे
नाही नाही इकडं इकडं आलं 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 येऊ दे येऊ दे येऊ दे आलं बघा आलं बघा इकडे.
येऊन देऊन तिकडे तिकडे येऊन देऊन दे येऊन दे. बस त्याला शेपटाला टच करा. ये आता इकडे. अगं अगं तिकडे तिकडे लहान आहे.
फडी फडी कसं काढतोय बघा ते.
त्याला काय हे आहे.
बारकी फडी काढतोय.
काढतंय.
दाबून धरते तर स्टिकनं चालतंय त्याला आता. आणि भरणीत घाल.
हो फुगलं तर ग.
हम्म.
आणि आता एक नाही आहे ध्यानात ठेवा की जी भाऊबंदकी इथं आहे तुम्ही सगळ्यांनी सावधगिरी घेणं गरजेचं आहे. ते पलीकडे जे माळीसाहेब उकीर केलाय तो चुकीच आहे ना फार.
तिची आई आहे इथं. केवढं आहे हो, काढते की. मग अशा आम्ही फळे काढले त्यानं.
अंडी घालतो साप
बाहेर हाय काय? काय देऊ? भरणी बाहेर हाय काय? किती हे तर करू देत की कधी ती भरणी बाहेर आहे.
पकड
पण एवढा लहान आहे पण फडे कशी आहे त्याला?
बुद्धी किती सला काय पाहिजे.
तो पण हे तो मोठं दिसत होते ना, अंग फुगलं तर काय माहिती कसं.
त्याला, भरणी द्या.
द्या ना बरणी द्या.
घर माळीसाहेब तुमचंच आहे ना?
हा.
चुका आहेत तुमच्या. हे फार चुकीचं आहे ना. ठेव का इथं मी जी अडखळ आहे ना तुमची ही हो काय भिंतीकडची, ही फार धोकादायक आहे, फार म्हणजे फार. हे आजच्या आज क्लीन करा.
दीदी धर. फडे कसं काढतो.
काय माळीसाहेब माळीसाहेब
एवढा नको. असं काय बोलायला की बघ जरा.
होय.
त्यांचं लक्ष त्या सापावर आहे.
किती चलाय चाललंय? लय चलाय काय ते?
शंभर माणसं मारील एवढं व्हिनम आहे त्याच्यात, ते लहान असलं तर.
होय
हा बेकार साप एकदम.
कोबरा आहे काय?
हम्म. तेव्हा ते चावायसाठी तोंड उघडूनच यायलंय चावायला. एवढं एवढं आहे पण किती रागीट आहे बघ ते, लय रागीट आहे,
लय रागीट आहे. कोबरा आहे.
एकदम रागीट आहे.
मोठा होणार की.
मेली वाढतं.
हा?
मेली वाढतं. स्टिक जास्त दाबली नाही, फक्त मी ठेवले त्याच्यामुळं.
हा हा
आणि त्याचं शरीर असं एकदम मऊ असल्यामुळे ते दबलागत दिसते, जास्त दाबलागत.
हा शारदा थांबा जरा.
पण त्याला मी स्टिकनं जास्त दाबलेलं नाही.
नाही किती कडक आहे बघ त्याला.
शारदा
घाल भरणी, तशीच भरणी ठेव त्याच्यावर,
जाणार नाही हो, पण तोंड मोठं.
हो का, कसं काढले काढले
तसाच ठेव पुढं. आता काय कर
अगं ए, थांब थांब ग, कसं फडी काढली बघ की. अगं विशार आहे ग, जाऊ तिकडं बाई.
मग शंभर माणसं मारण्याची ताकद आहे.
मग ताकद आहे, कोबरा आहे.
सावधगिरी घ्या,
तो पण कुठे आहे?
हा का तिथं?
पलीकडलं ते क्लीन करा, काय सुद्धा ठेवू नका माळी साहेब.
हा ते.
ते पलीकडलं आहे ना, क्लीन करा. अच्छाच तुम्ही क्लीन कराच ते.
ही पिल्लू आहे म्हणलं तिची हे होतं.
पंधरा सोळा एक नागसाप अंडी घालतोय,
किती अंडे घालते ते?
पंधरा ते सोळा, मग त्यातले एक दहा पिल्ली तर निघतील, मग धोका आहे ना, एवढं सोपं नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट काय आहे की फाउंडेशन खाली आहे घराचं, घराचा उंबरा वर असेल तर धोका नाही ना.
हॅलो,
दाबण होल पडेल.
इथं आलंय बाळूच्या नाही.
होल पडायला काय? कातडी की लोकांनी
तिथं ठेवलंय बघा. ती मारतून नाही पडेल का?
पडतो.
कातडी होती की तर तुझी?
साप आलाय म्हणून आलोय इकडं.
पुढे येईल त्याला.
साप साप कात्रे त्या बारडी तिथं.
आपण बरेच वर्ष झालं इथं साप पकडून,
दीदी देऊ का?
वर्ष. हा हा पिल्ल्याने एकदा धरला, पण हा बेबी कोबरा आहे, लहान नागाचं पिल्लू आहे आणि नाग पंधरा ते सोळा अंडी घालतोय.
तुमचा मुलगा आला होता की पौर्णिमेच्या वेळेस आला.
आणि इथं ते अडखळ कुठं का असेना, इथं कुठं तर त्या एक गावलं म्हटल्यावर त्याची बानी बावंड असणार.
असणार पिल्ली असणार आहे.
सावध घेणे फार गरजेचं आहे. आणि मित्रांनो, साप वाचवा माळी साहेबांचं शतश अभिनंदन. निसर्ग वाचवा, पावसाळा एक काळजी घ्या.